कावळा हा चाणाक्ष, अत्यंत सावध असणारा पक्षी म्हणून ओळखला जातो. तो सहजासहजी माणसाजवळ जाण्याचा प्रयत्न करत नाही. परंतु चांदोरीकरांनी वेगळाच अनुभव या कावळ्याबद्दलचा अनुभवला. एका ज्येष्ठ नागरिकाच्या खांद्यावर साधारण तासभर कावळ्याने खोडकरपणा केला. असं काय घडलं आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. चांदोरी गावात पोलीस पाटील अनिल गडाख यांच्या दुकानासमोर माजी सरपंच भास्कर टर्ले, काशीनाथ टर्ले, गोरक्षनाथ डांगले व आपत्ती व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर गडाख, सदस्य सुरेश शेटे हे सकाळी गप्पागोष्टी करत बसले होते. शे ऐन रंगात येत असतानाच एक कावळा शेटे यांच्या खांद्यावर येऊन बसला. या अनपेक्षित प्रकाराने गप्पा थांबल्या गेल्या. त्याला हुसकावण्याचा प्रयत्न देखील केला गेला, परंतु खोडकर कावळा खांद्यावरच उड्या मारू लागला. तेव्हा उपस्थितांनी मोबाईल काढत त्याचं व्हिडिओ शूट करण्यास सुरुवात केली. एव्हाना कावळ्याची लीला पाहण्यासाठी गर्दी जमली. कावळाही रंगात आला. त्यानं शेटे यांच्या डोक्यावर चढण्याचा प्रयत्न चालवला, मात्र त्याला काय त्यात यश आले नाही. तर कावळ्याने शेटे यांच्या कानाजवळ कावकावचा सूर देखील लावला. त्याचे हावभाव पाहून उपस्थितांमध्ये हास्याची लकीर उमटली गेली. जणू कावळा शेटे यांची फिरकीच घेत होता. साधारण अर्धा तास लीला केल्यानंतर या कावळ्याने आकाशात भरारी घेतली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच आता viral होत आहे आणि त्याविषयी चर्चा देखील चांगलीच रंगली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करायला विसरू नका आणि आपल्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.